सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे भट्टोबासांची ईश्वर भट्टोभासांची सज्जन हो माणसाची प्रिय व्यक्ती प्रिय जर नाहीशी झाली किंवा दूर गेली तर माणसाच्या दुःखाला पारावार राहत नाही मग जीवाचे जीवन परमेश्वर जर भक्तांपासून दूर झाले तर त्या भक्ताची काय अवस्था होत असेल याचे ज्वलंत हो जीवन उदाहरणारद्याचा व्यक्त श्री असू शकत नाही परमेश्वराविषयीचा विरह कसा असावा याचे मूर्ती स्मृती स्थळात सापडतील परंतु आचार्यांसारखा विहर क्वचितच प्रभू श्री चक्रधरांच्या विरहास्तव आचार्यश्री एकांतात निघून गेले ईश्वर दुःखास्तव त्यांना विरहावस्था समजली त्या अवस्थेत आचार्य श्री कोणालाही सापडत नव्हते महादाईचा सा शोधत शोधत गंगा ती रहून गेली श्री दर्शन झाले अतिशय दुःख करून तिने श्री श्रीप्रभूना विचारले जी जी श्वेचक्रधरांनी आमचा त्याग केला आणि नागदेव सुद्धा दिसत नाही यावर प्रभूंनी तिच्या विनंतीचा स्वीकार केला श्री प्रभू म्हणतात मेली भानखेड्याशी चाय म्हणे यावर महादायचा हो जाते म्हणून भानखेडीला निघते पुनश्च श्री प्रभूंना वंदन करून निघते भानखेडीला गेल्यावर शोधू न दिसत नव्हते म्हणून डोंगर माळरान शोधले आणि तिथे असलेल्या गुराख्यांना जेव्हा विचारले तेव्हा ते म्हणतात हो पहिला होता त्यांच्या तोंडात आम्ही पिळून टाकायचो महादायसा आचार्यश्रीना शोधून काढले त्यांना शुद्धीवर आणले शुर्दीवर नसल्याने सर्वांगाला ओळंबी लागली होती ती झटकून वस्त्र पांगरुहिले आणि पाठकुळीवर घेऊ आचार्यश्रींना गावाजवळ आणले एका ठिकाणी आचार्यश्रींना बसवून गावात गेली दूध आणले मोळ्याने त्यांना दूध पाजले कालांतराने पूर्ववत स्थितीत आले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे सज्जन हो या स्मृतीचा का आदर्श काय असा प्रश्न मनात आला असेल तर एवढाच आदर्श घ्यावा की ईश्वर आपणाला सोडून गेले याचा विरह तर दूरच परंतु आपल्याला दुःख किती होते हा प्रश्न सर्वांनीच आंतरमनाला विचारावा स्वामी चक्रधर आपण सर्वांना सोडून गेले याचे जाणीव किंवा आठवण आपण केवळ भजनापुरतीच करावी काय निरंतर परमेश्वराचा विरह कसा असावा याचा आदर्श या प्रस्तुत स्मृतीतून मिळतो सरका महादायचा आचार्यश्रीना परत घेऊन आल्या नसत्या तर हा भट्टमार्ग परमार्ग कसा असता याचा विचारच नको करायला आपण एक बहीण या नात्याने सरी कार्य कर्तव्य केले असते परंतु धर्माधर केले आणि पंथावर फार मोठे उपकार या माय केले म्हणूनच ईश्वराचे परमभक्त निजसेवक चन्ना प्रभू श्री चक्रधरांनी निळादानाचे आयुष्य बहाल केले असे आचार्य श्री नागदेवांनी म्हातारी चर्चक जिज्ञासक अशी जिची महती जिणे अनेक प्रश्न सर्वज्ञांना विचारून आपण अज्ञान दूर केले अशा थोर विदुषी महादायसांना कोटी कोटी दंडवत दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास करायला विसरू सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच आहे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम